prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. बालमित्रांनो, श्रावण पौर्णिमा हा सण बहीण भावाच्या अतूट उत्कट प्रेमाची आठवण करून देणारा दिवस आहे. भावाचा उत्कर्ष व्हावा, आपल्या भावाने आपले रक्षण करावे ही यामागची मंगल मनोकामना असते. या दिवशी बहीण आपल्या भावास राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते व भाऊ तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. रक्षाबंधन हे आपल्या व इतरांच्या जीवनामध्ये पवित्रता व मांगल्य निर्माण करण्याचे बंधन आहे. हा सण भारताच्या अनेक प्रांतात साजरा केला जातो. हा राजस्थानचा प्रमुख सण आहे. या पौर्णिमेला पोवती पौर्णिमा असेही म्हणतात. बालमित्रांनो, पूर्वी देवदानवांच्या युद्धात दानवांच्या शक्तीपुढे देवांचे काही चालत नसे. दानवांचा राजा वृत्रासूर याने देवांचा राजा इंद्र याला युद्धाचे आव्हान दिले. इंद्र आपले वज्र घेऊन युद्धास निघाला. त्यावेळी इंद्राला विजय मिळावा म्हणून त्याची पत्नी शुची हिने विष्णूकडून मिळालेला एक दोरा इंद्राच्या हातावर बांधला. त्या राखीच्या प्रभावाने इंद्राला त्या युद्धात विजय मिळाला व त्याचे गेलेले वैभव परत प्राप्त झाले. त्या दिवशी श्रावण पौर्णिमा होती. तेव्हापासून रक्षाबंधनाचा सण सुरू झाला असे म्हणतात. भारतीय समाजात ऐक्य आणि प्रेमभाव वाढीस लागावा यासाठी रक्षाबंधनाचा सण राजपूत लोकात रूढ झाला. बहीण भावाच्या पवित्र प्रेमाचा सण म्हणून हा रक्षाबंधनाचा सण साजरा केला जातो. रक्षाबंधन म्हणजे बहीण भावाच्या उदात्त पवित्र प्रेमाचा अखंड वाहणारा झरा ही भावना लक्षात ठेवली पाहिजे. आपल्यापेक्षा श्रेष्ठ, बलवान, समर्थ माणसाला राखी बांधून आपल्या रक्षणाचे वचन हीच यामागची भावना आहे. राजपूत लोक शूर, कडवे म्हणून विशेष प्रसिद्ध. कडवे म्हणजे शब्दास जागणारे आहेत. फार पूर्वी राजपूत काळात त्यांची साम्राज्य होती. त्यावेळेपासून हा सण साजरा केला जात आहे. स्त्रिया आपला पती, भाऊ यांच्या मनगटास राखी बांधतात. राखी म्हणजे दोऱ्याचे बंधन. ही राखी स्त्रिया कलाकुसरीने आकर्षक बनवतात. दोऱ्यांचे बंधन घालून स्त्रिया आपली, आपल्या अब्रूचे रक्षण करण्याची जबाबदारी, बंधन तुमच्यावर आहे असे त्या पुरुषास, भावास सांगतात. त्यामुळे त्या काळात आपल्याला ज्या स्त्रीने राखी बांधली तिच्या रक्षणार्थ प्रसंगी प्राण द्यायचे ही राजपूतांची नीती होती. याची बरीच उदाहरणे आहेत. एवढेच नव्हे तर चित्तोडवर जेव्हा बहादूर शहाने हल्ला केला त्यावेळी राणी कर्णावतीने बाबरचा पुत्र हुमायूनला राखी भेट पाठवून आपले व आपल्या राज्याचे रक्षण करण्यास सांगितले.
हुमायूनने देखील जाती धर्म याचा विचार न करता चित्तोडचे रक्षण केले. राखी पौर्णिमेसच श्रावणी असे देखील म्हटले जाते. पाऊस पडल्यानंतर आनंदी झालेले लोक समाधानाने वेद पुराणाची कथा ऐकण्याचे उत्सव साजरे करत असत. तर कुमारांना शिक्षण घेण्यास सुरुवात करण्याचा मुहूर्त याच काळात काढला जात असे. अध्ययनाचा प्रारंभ, शौर्याचे शुभचिन्ह या दोन्ही गोष्टी मनोमन लक्षात ठेवणे व तसे आचरण करणे म्हणजे श्रावणी साजरी करणे होय. बालमित्रांनो, अजून एक आख्यायिका अशी की बळी नावाचा राजा अश्वमेध यज्ञ करत होता. त्या क्षणी तेथे भगवान विष्णू वामन अवतार घेऊन आले. बळीराजा हा त्याच्या दानशूरपणासाठी फारच प्रसिद्ध होता. तेच पाहण्यासाठी भगवान विष्णू वामन अवतार घेऊन त्याच्यासमोर उभे राहिले. त्यांनी बळीराजाला तीन पाऊल जमीन दान करायला सांगितली. बळीराजा लगेच तयार झाला. त्याने वामन अवतार रूपी विष्णूंना जमिनीवर तीन पावलं ठेवण्यास सांगितलं. विष्णूंनी पावलं मोजण्यास सांगितलं. त्यावेळी विष्णूंच्या एका पावलात पृथ्वी समावली, दुसऱ्या पावलात स्वर्गलोक आणि तिसरे पाऊल त्यांनी बळीराजाच्या डोक्यावर ठेवून त्याला थेट पाताळात ढकललं. बळीराजाने तो महिमा पाहून पाताळात राहण्याचा निर्णय मान्य केला. मात्र त्याने विष्णूंकडे एक वचन मागितलं. राजा बळी म्हणाला की मला असा आशीर्वाद द्या की इथून कोणत्याही क्षणी तुमच्याकडे पाहू शकेन. अगदी झोपेत जागा असताना अगदी कोणत्याही क्षणी मला तुमचे दर्शन व्हावे. हा आशीर्वाद देवानेही मान्य केला आणि बळीराजासोबत विष्णूंनी पाताळात राहणे पसंत केले. देवी लक्ष्मी यांना भगवान विष्णूंचे दर्शन दुर्लभ झाले. त्यांना चिंता वाटू लागली. त्यावेळी भ्रमंती करत असलेल्या नारद मुनींना त्यांनी पाहिले. त्यांच्याकडे विष्णू यांची चौकशी केली. त्यावेळी नारद मुनींनी घडलेला सगळा प्रकार सांगितला. विष्णूंना वैकुंठात परत बोलवण्यासाठी काय करावे याचा उपाय विचारला. त्यावेळी नारद मुनींनी बळीराजाला भाऊ मानून त्याच्याकडे विष्णू भगवानाची मागणी करा असे सांगितले. ठरल्याप्रमाणे माता लक्ष्मी तातडीने पाताळात गेल्या. विष्णूंना पाहून त्या रडू लागल्या. बळीराजाने माता लक्ष्मीकडे त्यांना का रडता असं विचारले. त्यावेळी त्या म्हणाल्या की माझा कोणीही भाऊ नाही. तातडीने बळीराजाने त्यांना धर्मबहीण म्हणून मान्य केले. त्यांनी बळीराजाला भाऊ मानून त्यांच्याकडे भगवान विष्णू यांना परत वैकुंठात पाठवण्याची मागणी केली. त्या दिवसापासून बहीण भावाचे नाते जपणारा हा सण साजरा केला जातो.